बांधवांनी हे ते काढून. Hi, welcome to my new blog. मित्रांनो, आज तुमचं स्वागत आहे परत आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी जाणार आहे aapple vardha dharan, हे धरण बघायला. आता आम्ही सगळे आता धरण बघायला जाणार आहात. हाय जाऊ, हाय, चल मग लवकर येते की नाही? चल भावी, हां चला मग आपण जाऊया. हां, बाकी घरातली मंडळी सगळी आपापल्या कामशीर लागलेली आहे. हां, तो मित्रांनो, मी आणि माझी फॅमिली आणि हा मित्र आम्ही आता टू व्हीलरवरती जाणार आहे. मित्रांनो, dam वर जाण्याच्या पहिले आहे ना पेट्रोल पंपवर आलो. आता गाडीमध्ये पेट्रोल टाकला, आता पेट्रोल टाकला, टाकी फुल झाली, आता काही टेन्शन नाही. आता आम्ही फिरायला जाऊ शकतो मस्त मस्त. मित्रांनो, लग्नाचा सीझन असल्या कारणामुळे रस्त्याने जिकडे तिकडे जातो ना, लग्नाची वरात, लग्नाची मिरवणूक, नवरदेव हेच रस्त्याने दिसतंय. तर चला म्हटलं आता हे दिसतंय तर आपण हे रस्त्याने शूट करून घ्यायचे. simbora रोडवरती हे aapple vardha dharan आहे. तर त्याला काहीतरी एक नाव तुम्ही ऐकलेलं असेल, ज्याला nal damayanti. Aapple Vardha धरणावर पोचलो नाही, पण हे aapple Vardha धरणाची हे पाठची बाजू आहे. तर या पाठच्या बाजूच्या साईडला आहे ना, इथं एक मासेमारी करणारे जी लोक आहेत ते जे आपले बांधव आहेत, तर त्यांची इथं एक सेट बनवलेला आहे की ज्यामुळे हे मासेमारी करून आणि ताज्या ताज्या मच्छ्या इथं विकतात. तर तुम्ही हे बघू शकता, माझ्या बाजूला हे सगळे त्यांचा शेड दिसतोय तुम्हाला. हां, त्या साईडला त्यांच्या बोटी पण आहेत, त्या बोटींचं पण हे दाखवतो तुम्हाला, दाखवतो मी एक कशा प्रकारचं हे यांनी बनवलेलं आहे इथे. आणि यांच्या काही बोटी पण तयार केलेल्या आहेत, नवीन काही काही नवीन बोटी होतात, काही तयार केलेल्या आहेत. तर चला बघूया. हे बघा, हे बघा, तर हे शेड बनवलेलं आहे आणि तिकडे तो बोट आहे. तर बघा, तो बोट बनवून तो मासेमारी करतात मध्ये. हे उन्हाचे धरण आहे एकदम पुरं पुरं. त्यांनी ते बोट येते, ते बोट दिसते बोट, त्या बोटातून ते बांधव मासेमारी करतात. ये हाय हाय. तो आता पाणी आहे ना जवळ, थोडा पाण्याच्या जवळ जाऊन बघतोय. हा, म्हणजे पाण्यामध्ये जाऊन बघतो, पाण्याचं हे जवळून दृश्य बघतो. हा हा, इथं आता माझ्या बाजूला एक बगळा बसलेला होता, तो लगेच मला बघून लगेच उडाला. हा, हे बघता, हे इथे खूप साऱ्या बोटी ठेवलेल्या आहेत. हा, हे बघ, हे बघ मित्रांनो, पुढं खूप साऱ्या बोटी ठेवल्या आणि जी ताजी मच्छी घ्यायला लोक आलेले आहेत. हे बघ, कोण झोपले? ताजी ताजी मी मच्छी पकडलेली आहे आपल्या मासेमारी बांधवांनी. बघा बघा, ताज्या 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 मच्छी आणली आहे याच्यामध्ये, जाळ्यामध्ये काढून आणली आहे त्यांनी. एकदम इथं एकदम ताजी ताजी मच्छी मिळते इथं. मार्केट भावापेक्षा थोडं कमी आणि स्वस्तामध्ये मिळतं. आणि तिकडे बसू शकता, तिकडे आपले भाऊ बंद जेवण करत आहेत, तिथंच जेवण बनवतात. आणि हे यांचं शेड आहे. भावापेक्षा कमी असते ना मित्र? हाँ, ये बाजार भाव से कम, थोड़ा सस्ता मिलता है ना यहाँ पे? यहाँ पे अपने पास मच्छी. हाँ, तो नॉर्मली 1 किलो का अगर पकड़ा जाए तो क्या क्या हिसाब से मिलेगा इधर? नॉर्मली एक किलो के हिसाब से कैसा मिलेगा? अच्छा, 150-200 रुपये लेता है ना. अगर ये मार्केट भाव में जाएगा तो उसका तो ज़्यादा महंगा लेता है, 400-300 है ना किलो आता है.
कौन सी कौन सी जाति के मछली?
और यहाँ पे कौन सी कौन सी जाति के और प्रकार की मछली मिलती है यहाँ पे? हाँ, परन है, कल्पी, बहुत. अरे वाह. और आपके ये बोट में ही सोते हो क्या? सब पूरा आपका बंदोबस्त है, सब पूरा बोट में ही दिख रहा है, रहना खाना है सब यहाँ पे, टेन्शन नाही. बघा मित्रांनो, किती महिन्यात चालू आहे. तर मे महिन्यामध्ये ते या धरणाला एवढं पाणी आहे. तर आता हे जर पाऊस चालू झाला तर पाऊस चालू झाल्यानंतर हे लगेच पाणी dam फुल होतो आणि ओव्हरफ्लो व्हायला लागतोय. तर पावसाळ्यात त्यांची सगळी दरवाजे उघडली जातात.
तर आता आपण दरवाजाच्या इकडे गेलो नाही आहे, दरवाजाची जी पुढची बाजू पण बघितली नाही. तर आता आपण थोड्या वेळानं दरवाजाची पुढची बाजू पण बघूया. पण रस्त्याने जाता जाता मला हे रस्त्यात इथं हे मासेमारी करणाऱ्या लोकांचे हे एक शेड दिसलं. तर चला म्हटलं आपण बघूया हे कशा प्रकारचे इथं कसे काय मच्छी पकडतात, काय करतात हे. पण सध्या कोणी दुपारची वेळ किंवा हे असल्या कारणाने कोणी मासेमारी करत नाही आहे इथं सध्या. तर तुम्ही बघू शकता हे सगळं सगळं मोकळं मोकळंच आहे सध्या, अजून कोणी कुठला त्यात घुसलं नाही आहे. ते आलो आहे. पाणी आहे, पाणी आहे. हां बघ बघ सांभाळू ना पाण्याला, हे पाय घसरत इथं बघ, शेवाळलेलं पाणी आहे. हां मित्रांनो हे बघू शकता इथं आहे ना, ताजी ताजी मच्छी पकडली की इथंच लगेच चूल दगडांची चूल करून लोक इथं मच्छी भाजतात. तर लगेच म्हणजे दूर जायची गरज नाही, इथंच लगेच घेतलं की इथं दगडांची चूल बनवून मासे इथं मिळतात. आणि ते कतला, रोहू, पॅसी काय ते ते सांगितलेलं आहे यांनी. पण हे मार्केट भावापेक्षा थोडं स्वस्तामध्ये मिळतं. चला मित्रांनो आता इथून हे जाऊया पुढे जाऊन आता धरणाची जी गेट आहे तिथलं दृश्य बघूया कशा प्रकारचं आहे काय नाही. हां तर चला तर निघतो आता आपण, भेटूया पुढे. हां पुढच्या प्रवासाला. आता इथला पॉईंट बघितला, आता आम्ही निघालो आता पुढच्या प्रवासाला. चला बघ ही राग भरलेली आहे आता हिला. हां तिकडे बघ, कृषीमधलं एक कारागृह जेल आहे इथे. हे बघा मित्रांनो इथं जेल, एक जेल पण आहे इथं. हा धरणाचं ते कॅनल आहे, ते कॅनलमध्ये. आणि हे माझ्या बाजूला हे संत्र्याची बाग आहे, संत्र्याची बाग आहे. हे बघ फिश फिश फिश. एक गाव आहे हे आलं simbora. हे म्हणजे जस्ट nal damayanti सागरच्या राईट साईडलाच आहे, म्हणजे समोरच आहे. बघा हे किती सुंदर दृश्य दिसतंय धरणाचं. आणि हे थांबू इथे. फायनली मित्रांनो आम्ही आता या nal damayanti सागराच्या गेट जवळ आलेलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला हे nal damayanti सागरांची गेट आहे. हा हे बघा मित्रांनो, इथे nal damayanti सागराची गेट आत नाही. हे बघा, ते तुम्हाला छोटी छोटी चबुतरे दिसतात ना, ही बनवलेली आहे. तर ही जी चबुतरे आहे ना, की जर ही जी छोटी छोटी जे चबुतरे दिसतात ना, हे अशी छोटी छोटी बनवलेली आहे, तर हे जे चबुतरे आहेत ना, तर कसं आहे की पावसाळ्यामध्ये आहेत ना बरेचसे पर्यटक हे धरणाची गेटं उघडल्यानंतर आहे ना ते बघायला येतात. तर त्यांच्यासाठी कसं ती छोटी छोटी चबुतरे बनवलेली आहे की ज्यामुळे हे पर्यटक थोडा वेळ इथून हे पाण्याचं जे दृश्य असते ते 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 बघतात, तर त्याचा आनंद घेतात. तर त्यावेळी थोडा वेळ विश्रांती म्हणून बसण्याकरता हे छोटे छोटे चबुतरे बनवलेले आहेत मला असं वाटतंय.
तर तुम्ही बघू शकता की हे किती मोठे असे चबुतरे बनवलेले आहे आणि त्यांच्या आणि पर्यटकांची सेफ्टी म्हणून इथे एक स्टीलचे रॉड पण लावलेले आहेत की ज्यामुळे म्हणजे कोणी पर्यटक हे ते दुर्घटना झाली नाही पाहिजे, त्यासाठी हे स्टीलचे रॉड आहे ना इथे हे लावलेले आहेत. तुम्हाला दाखवतो मी हे स्टीलचे रॉड, हे बघा, तर हे बघा असे स्टीलचे रॉड लावलेले आहेत. या स्टीलच्या रॉडमध्ये आपण घेऊन म्हणजे पर्यटक आपलं हे इथं बघू शकतात. तर दाखवतो पूर्ण, हे बघा, हे बघा, आणि हे बघा बघायला किती सुंदर आणि तो मनमोहक हे दृश्य आहे या धरणाचं. हा भावी, हाय, कसं वाटतं तुला इथे येऊन? दौ कसं वाटतंय? हा छान वाटतंय ना? हा 13-14 दरवाजे, 13 दरवाजे आहेत ते. हा हा बघा इथं पाणी, जिथे हे नदी एवढी मोठी नदी आहे एकदम, ते या नदीमध्ये हे पाणी सोडल्या जाते पावसाळ्यामध्ये आणि खूप प्रमाणामध्ये हे पाणी खूप प्रमाणामध्ये हे होतं, हे नदी वाहते. तर कधी कधी तर असं होतं की हे हा जो ब्रिज आहे ना, हा जो आपल्या समोर हा दाखवला, हा जो ब्रिज आहे, हा ब्रिज आहे, तर कधी कधी हा ब्रिज पण ओव्हरफ्लो होतो. तर त्या कारणाने कधी कधी पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये यांची बऱ्याच पावसाळ्यामध्ये काही वेळा आहे ना इथली वाहतूक बंद केलेली जाते काही काही काळासाठी, काही वेळासाठी किंवा काही काळासाठी, की जोपर्यंत हे पाण्याचा विसर्ग थोडा कमी नाही होत त्यासाठी, म्हणजे एकूण कुठली मोठी दुर्घटना नाही. नाही नाही मी पडत नाही. हा कसा पडणार मी? खरे मित्रांनो, बघू शकता हे माझ्या मागचं सुंदर नजारा आणि सुंदर दृश्य. इकडून रोड येतोय, इकडून गाडी येते, इकडून हे येते आणि इकडून हे नदी, हे नदी आणि या नदीमध्ये पाण्याचा विसर्ग होतो. चल बघू शकता एक चबुतरे बनवलेलं आहे इथे. पण मला ना इथे शिळ्या दिसल्या, तर शिळ्या दिसल्या तर बघूया आता ज्या शिळ्या बनवलेल्या आहेत तर वरती काय आहे, वर बघण्यालायक काय आहे, तर त्यासाठी आम्ही आता वर जाऊन बघतो शिळेप्रमाणे. चल हा आता वर जातोय, वर चाललो या शिळेनी, बघू आता वर काय आहे काय नाही, बसण्यालायक आहे की गार्डन आहे की काय आहे, हा की कसं आहे म्हणजे. हा अच्छा, तर वर तर आलो, वर आलो पण काही असं दिसत नाही, जंगल नुसतं जंगलच दिसतंय. हा है ना, तर जंगल आहे ना तू.
dam च्या इकडे चाललो आम्ही, dam च्या वरती. बघूया आता आमची गाडी कुठपर्यंत चालतंय. आम्ही चाललोय आता, आलो वरती, dam च्या वरती आलोय आता. तर बघूया आता. खूप मोठा dam आहे, एवढा मोठा. हा इतका मोठा dam आहे की खूप मोठा dam आहे इथे. तुम्हाला मगाशी मी दाखवलेलं आहे ना, ते खालची बाजू होती. हा, ती dam च्या मागची आणि मागची बाजू होती, ते थोडं खालची, तर ती दाखवली ती मी पाठची थोडीशी, हा किनारा दाखवला होता तुम्हाला. पण मी आता आलो ह्या dam च्या फ्रंट साईडला, म्हणजे समोरच्या बाजूला आलो. आणि तिथं बघू शकता तुम्ही एकदम किती फुल असा dam भरलेला आहे आपला. हा, बघू शकता मित्रांनो नजारा. आणि हे समोर आहे ना, हे बघा, मी dam चं जे वरची बाजू आहे तिथे मी थांबलेलो आहे आणि त्याच्या समोर बघू शकता हे दृश्य. हा, आणि हे जे मग तुम्हाला बोललो ना की हे nal damayanti dam आहे, याच्या समोर एक गाव आहे. तर हे बघा, एक simbora गाव आहे. म्हणजे एकदम धरणाच्या बाजूला वसलेलं एक गाव आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप सुंदर अशा जागेमध्ये आहे गाव. हे बघा, हे simbora गाव कसं म्हणजे एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि dam च्या समोर वसलेलं आहे. म्हणजे कधी कधी गावामध्ये कधी कंटाळा आला, काय आला, कुठं जाऊशा वाटलं, कुठं फिरायला जाऊशा वाटलं, तर ते dam वरती येऊ शकतात, एन्जॉय करू शकतात, बघू शकतात. हां, बघा इथं माझी मुलगी आणि माझी दोन्ही मुली आणि माझा भाऊ हे इथं बसलेले आहेत. हां, आम्ही dam बघायला आलो. बोल बोल भावी. मित्रांनो, आम्ही dam बघायला आलो. हां, तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. हां, आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कसा वाटला, हां, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आम्ही सतत तुमच्या मनोरंजनासाठी असे असे ब्लॉग आणि असे व्हिडिओ बनवत राहणार आहे. तर चला आपण सुरू करूया आपला पुढचा प्रवास. बाय. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे ते जिथे तुम्हाला दरवाजे दाखवले होते ना, ते दरवाजाच्या वरच्या बाजूला. तर आता ते वरच्या बाजूला चाललेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो ते वरची बाजू कशी आहे, बघू शकता तुम्ही. आता आतमध्ये त्या दरवाजे बघण्याकरता आतमध्ये परमिशन आहे किंवा नाही आहे हे काही मला माहिती नाही आहे, पण तरी मी चाललो त्या साईडला. पण मी वरच्या बाजूला बघतो बोललो आता इथं जायला भेटणार, पण गेटजवळ जायला आम्हाला परवानगी नाही आहे असं वाटतं, कारण की गेट लागलेला आहे इथे. तर तुम्हाला मी बाहेरूनच असं त्या दरवाजाचं दृश्य तुम्हाला दाखवतो. इथं थांबू साईडला. हे बघा, इथं बघू शकता, इथं समोर आहे ना गेट लावलेला आहे. तर गेट लावला असल्या कारणाने इथं काही परवानगी नाही आहे आतमध्ये जायला. तर आम्ही आता इथूनच आमची गाडी मागे फिरवतो. हे बघा मित्रांनो, आता आपण चाललो होतो गेट बघायला, पण तिथे गेटचे जे दरवाजे आहेत, ते गेट आहेत तिथे ते बघायला माझ्या आतमध्ये एंट्री नाही आहे. तर त्यामुळे इथं आम्ही इथं बाहेरच गेटवरती थांबलेलो आहे. आणि इथे हे बघू शकता साखळी लावलेली आहे आणि इथे हा ताला पण लावलेला आहे. हे बघा, तर मस्त चाललो आता. dam बघितला, dam बघून झालं, सगळं झालं. आता वरून खाली आणि चाललो आता घरी. घराच्या रस्त्याला आमची गाडी चालू झाली आता. मंदिर मित्रांनो, आम्हाला एक रस्त्यात एक मंदिर दिसला, तर ते हे शंकराचं हे महादेवाचं मंदिर वाटतंय. तर चला, आम्ही रस्त्याने मंदिर दिसलं आता मी त्या मंदिरात असं वाटलं की चला की आपण दर्शन करूया थोडा. या मंदिरामध्ये जाऊन मंदिरात महादेवाचे दर्शन घेऊया. चला चल भावी, ये ये, जे जे करूया, ये ये ये. चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ भावी, चप्पल काढ, काढ लवकर चप्पल काढ. मंदिर बांधलेलं आहे छोटंसं हे एकदम. हे ते काढू नये, ते नाही काढू, ते नाही काढू, जे जेच आहे ते. चला ये भावी, भावी पाठीमागं बघ, त्रिशूल आहे, जे जे कर, चला लवकर. तर मित्रांनो, आम्ही रस्त्याने जात होतो, तर रस्त्याने जाताना आम्हाला खूप ताण लागली होती. तर ताण लागली तर हे पाण्याचं हे दिसलेलं आहे आम्हाला, ज्याच्यातून पाणी हे बाहेर निघतं. तर आम्ही आता इथं पाणी पितो. ताण लागली होती तर आम्ही मध्ये गाडी थांबवली आणि आम्ही इथं पाणी पिणार आहोत. हा इथं पाण्याचं हे आहे, ये लवकर, ये लवकर. तर मित्रांनो, आता आम्ही इथं पाणी घेणार आहे. पाण्याचं हे दृश्य दिसलं इथं खूप सुंदर असं इथे पाणी भरतोय आम्ही आता. हा पी, पाय ओला कर पाय. हो हो, पाणी पी. तिकडे जा, तिकडे थांब भावी, तिथं पाण्यात पाय पाय भावी. खूप ताण लागली होती आम्हाला. हो माझा मित्र, हो आता पाणी पितोय. तेव्हा पाणी भरलं इथं. मित्रांनो, इथं पाणी होतं, आता पाणी पिलं, आता पोट भरलं. आम्ही निघतो. आमच्या इथे गाय पण आलेली आहे. अरे काय झालंय? अरे माझ्या पोरीच्या पायात काटा टाकला, काटा टाकला, काटा.
Zero point. मित्रांनो, आम्ही आता इथं आलो आहे झिरो पॉईंटला. डॅमचं थोडा झिरो पॉईंट आहे तेव्हा इथं बरं थोडं थोडं पाणी साचलेलं आहे इथं. इथे पाणी साचलेलं आहे. हा, हे तिकडे पण पाणी आहे. हे बघा, हे इकडे खूप प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे इथे. ये ये ये, मजा येते ना भाऊ? देऊ, मजा येते ना? ये इकडे. हा हा, चला आपण तिकडे जाऊया आधी फिरायला. चला पुढे पुढे, पळा पळा, धावा धावा. अरे देऊ पडतं कसा ट्यू ट्यू करते, टी ट्यू ट्यू करते, ट्यू ट्यू ट्यू. हो, माझ्या तो झिरो पॉईंट झाला बघून सगळं झालं. ए बसू दे तिला आता, तू पुढे मागं बस, चल बसवारी भांडणं करता. चल मित्रांनो, आता झिरो पॉईंट झाला बघून बघून झाला. आता चाललो आम्ही आमच्या घरी. तर आता चाललो आमच्या घरी. तर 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 तुम्ही असेच आम्ही असेच आमच्या तर हा. आता आमचा झिरो पॉईंट झाला बघून, आता आम्ही चाललो आहे घरी. तर तुम्ही असे सतत आमच्या ब्लॉगमध्ये ब्लॉग बघत राहा आणि आम्हाला असं सपोर्ट करत राहा. तर आणि आम्ही असेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग मी मनोरंजन करत राहणार आहे आणि काही माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करत राहणार आहे. तर तुम्ही आमचा हा ब्लॉग सतत बघत राहा. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.